मेहकर लोणार तालुक्यात ढगफुटी, तात्काळ नुकसानीचे पंचनामे करा, आमदार संजय रायमुलकर यांनी दिल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्या. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर व लोणार तालुक्यात 1 सप्टेंबर रोजी रात्री व 2 सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचे व काही गावातील गोरगरीब कुटुंबांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे ज्या गावामध्ये नुकसान झाले असेल त्या गावातील तात्काळ पंचनामे करावे अशा कडक सूचना आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुद्धा पंचनामे करत असताना हलगर्जीपणा व निष्काळजीपणा न करता वस्तुनिष्ठ व ताबडतोब पंचनामे करून त्या संदर्भाचा अहवाल संबंधित अधिकाऱ्याकडे ताबडतोब पाठवावा अशा कडक सूचना सुद्धा यावेळी आमदार संजय रायमुलकर यांनी दिल्या. गेल्या 2-3 दिवसापासून मेहकर लोणार तालुक्यात अतिवृष्टी व काही गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामध्ये मेहकर तालुक्यातील देऊळगाव, साखरशा, पारखेड, मोहना, मांडवा, वडाळी तर लोणार तालुक्यातील रायगाव, सावरगाव, मुंडे, गंधारी, नांद्रा या गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे त्या ठिकाणचे घराचे, शेतीचे व पिकाचे अतोनात नुकसान झाले असून सध्या शेतकरी व गोरगरीब लोक अडचणीत आहेत. त्यामुळे तालुका कृषी अधिकारी व महसूल विभागाने ताबडतोब संबंधित गावात जाऊन नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे अशा कडक सूचना आमदार संजय रायमुलकर यांनी यावेळी दिल्या.
काल मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये देवगाव साखरशा उतावळी परिसरामध्ये आणि पारखेड, मौना, मांडवा, मांडवा फॉरेस्ट, वडाळी, नायगाव देशमुख आणि आजूबाजूच्या परत इतर गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे. त्याचसोबत लोणार तालुक्यामध्ये रायगाव, सारगाव, गंधारी, शिवनी जाट, सोनुना आणि नांद्रा मुंडे आणि इतरही परिसरामध्ये अनेक त्या परिसरामध्ये 65 मिलीमीटरच्या वरती पाऊस झाला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी निर्माण झाली. मी सकाळीच आपले SDO, दोन्ही तहसीलदार यांच्याशी फोनवर संवाद साधून त्यांना तशा सूचना सर्वेच्या दिलेल्या आहेत. त्याचसोबत नुकताच एक 5 मिनटापूर्वी आयुक्त मॅडमशी बोलणं माझं झालेलं आहे. निधी पांडे मॅडमशी बोलणं झालं आहे. त्यांनी तशा कलेक्टर महोदयाला सूचना दिलेल्या आहेत आणि तात्काळ सर्वेचे आदेश या ठिकाणी दिले गेलेले आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी कुठलीही काळजी आणि चिंता करू नये. शासन म्हणून तुमचा एक प्रतिनिधी म्हणून निश्चित तुमच्या पाठीमागे आणि शासनही आपल्या बळीराजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील एवढा विश्वास देतो. पुन्हा एकदा आजच्या पवित्र सणाच्या आमच्या बळीराजाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.